मंडळी, तुमच्या घरातील सोन्याची किंमत आज किती झाली माहिती आहे का? नसेल माहित तर सांगतो. आज बावीस कॅरेट सोन्याची किंमत दहा हजार नऊशे पंचेचाळीस इतकी झाली आहे आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत अकरा हजार चारशे ब्याण्णव इतकी झाली. पण हे भाव कमी होऊ शकतात की जास्त, हाच प्रश्न आपण उलगडणार आहोत. भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रात सोने हे फक्त दागिन्यासाठी नाही, तर हे गुंतवणुकीचा एक सुरक्षित पर्याय आहे. लग्न, सण, सराई हे सगळं ह्या गोष्टीवर परिणाम करतात. चला तर मग पाहूया आजचा महाराष्ट्रातील सोन्याचा भाव, तो कसा ठरतो आणि भाव बदलण्याचे खरी कारणे काय आहेत. पण सगळ्यात आधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला बघूया. भारतात, विशेषतः महाराष्ट्रात सोने केवळ दागिन्याच्या स्वरूपात नाही, तर गुंतवणुकीचा एक पर्याय म्हणून लोकप्रिय आहे. या स्रोतात आपण पाहू आजच्या राज्यातील गोल्डचा भाव काय आहे, तो भाव कशावर अवलंबून असतो आणि भाव बदलण्याची कारणे आणि भविष्यातील अपेक्षा. जर आपण हे चार भागामध्ये पाहणार आहेत, तर आजच्या गोल्डचा भाव महाराष्ट्रात काय आहे, भाव ठरवणारे मुख्य घटक, भाव बदलण्याची प्रक्रिया आणि ट्रेंड आणि भविष्यातील अपेक्षा. तर चला बघू आजच्या गोल्डचा भाव महाराष्ट्रातले काय आहे. महाराष्ट्रात बावीस कॅरेट सोने, चोवीस कॅरेट सोने याचा भाव पाहिला तर एक ग्रॅम बावीस कॅरेट सोने दहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये इतका आहे. बघा, प्रति ग्रॅम बावीस कॅरेट सोने दहा हजार नऊशे पंचेचाळीस इतका आहे. त्याचप्रमाणे चोवीस कॅरेट सोने आज अकरा हजार चारशे ब्याण्णव प्रति ग्रॅम इतके झाले. बघा, सोनं नुसतं वाढत चालले. याचा अर्थ की चोवीस कॅरेट सोनं अत्यंत शुद्ध आहे आणि बावीस कॅरेटच्या तुलनेत थोडंसं महाग आहे, अधिक आहे थोडं. मागील दिवसाची तुलना केल्यास भाव काही रुपयाने वाढले आहेत, म्हणजेच बाजारभाव थोडे चढउतार झालेले आहेत. तर विविध शहरामध्ये जसं की मुंबई, पुणे यात किमतीमध्ये थोडासा फरक असतो. कारण काय, वाहतूक खर्च, स्थानिक विक्रेत्याची मार्जिन अशा प्रमाणे लय नाही पण थोडाफार फरक येतो मुंबई पुणे शहरामध्ये. आणि अजून आपल्या गावा ठिकाणी गेलं तर थोडासा फरक येतो, जास्त काही नाही. तर भाव ठरवणारे मुख्य घटक काय आहेत बघू. गोल्ड भाव हे अंतर्गत घटकांवर अवलंबून असतात. आंतरराष्ट्रीय बाजारभाव, विदेशी चलन ह्याच्यावर अवलंबून असतात की भाव कधी किती वाढणार आहेत. का आपण म्हणतो लय भाव वाढला असं झालं, पण हे विदेशी चलनावर ह्याच्यावर अवलंबून असतं. सोने हे जागतिक स्तरावर व्यापारिक वस्तू आहे. आपण म्हणतो सोने फक्त एक आपल्या घालण्याची वस्तू आहे, पण नाही, ही व्यापाराची वस्तू आहे. पण ही आपल्याला गरजेची आपण वापरतो. डॉलरमध्ये मूल्य किंवा कमी होणे, जागतिक मागणी, न्यूयॉर्क लंडनच्या बाजारभावात हालचाली हे सगळं भारतातील लोकल भावावर परिणाम करतात. मागणी व पुरवठा बघू. सण, लग्न, हंगाम या काळात मागणी वाढते. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पुरवठ्यातील अडथळे बघू काय येतात. उदाहरणार्थ बघू, खाणींचा उत्पादन निर्यात नियम भावाला प्रभावित करतात. टॅक्स बघू आपण थोडक्यात. दागिने मेकिंग चार्ज आणि जीएसटी लागू होतो. दागिन्यावर मेकिंग चार्ज आणि जीएसटी लागू होतो. बघा, हस्तांतर खर्च, स्थानिक मास्टर कर किंवा अधिक शुल्क अंतिम ग्राहक भाव वाढवतात. बघा, हा मुद्दा समजून घ्या. हस्तांतर खर्च, स्थानिक मास्टर कर किंवा अधिक शुल्क हे अंतिम ग्राहक भाव ठरवतात. आर्थिक स्थिती आणि महागाई व्याजदर बघू. जेव्हा महागाई वाढते तेव्हा बँक व्याजदर किंवा लोकलचे चलन मूल्य कमी होते, तेव्हा लोक सोने सुरक्षित गुंतवणूक म्हणून शोधतात. बघा, जेव्हा बँकेचं व्याजदर वाढतं, महागाई वाढते, तेव्हा सोन्यामध्ये लोक गुंतवणूक करतात आणि स्रोत शोधतात. उलट जर बँक व्याजदर जास्त असतील तर लोक पैसे ठेवणे पसंत करतात, त्यामुळे सोन्याचं आकर्षण कमी होते होऊ शकतो. भाषिक आणि स्थानिक घटकवर बघू. मराठवाडी भागात विक्रेते, वितरण खर्च आणि ग्राहकांची मागणी हे स्थानिक स्तरावर भावाला थोडासा बदलू शकतात. दागिन्यामध्ये शुद्धता, कॅरेट आणि डिझाईनवर हे अवलंबून मूल्य वाढते. तर भाव वाढण्याची प्रक्रिया आणि ट्रेंड बघू आपण थोडक्यात. रोजच्या चारशे पंचावन्न व्यवहारात बघा, रोजच्या चारशे पंचावन्न व्यवहारात भाव थोड्या प्रमाणात पण नियमित बदलतात. काही तासांमध्ये भाव बदलू शकतात. बघा, काही तासातच भाव बदलू शकतात. सण, लग्न, हंगाम किंवा महत्वाची आर्थिक बातमी जसे की केंद्रीय अर्थसंकल्पन, जागतिक संकट, चलनात बदल हे भावावर अचानक बदल घडू शकतात. हे एका तासात नाही, मिनिटामध्ये बदल घडू शकतात, कारण हे चालू असते सारखी प्रक्रिया. काही काळापूर्वी चोवीस कॅरेट सोन्याच्या भावात वाढ झाल्याची बातमी आली होती. अनेक आर्थिक विश्लेषणाचा असाच अंदाज आहे की वाढ काही काळ टिकू शकेल, पण निश्चित नाही. वाढ काळ काळ म्हणजे ही थांबू शकते स्थिर, ही आता जी वाढ झाली, पण निश्चित नाही, कधी काय होईल सांगता येत नाही. एका मिनिटात बी एका तासात बी कधीही बदल होऊ शकतो. भविष्यातील अपेक्षा बघू. पुढील काही काळात जागतिक अशांतता, राजकीय, आर्थिक असल्यास सोने सुरक्षित निवास स्थळी म्हणून मागणी वाढू शकते. पण जर केंद्रीय बँका व्याजदर वाढवतील, बघा, केंद्रीय बँकांनी जर व्याजदर वाढवला तर सोन्याची मागणी कमी होऊ शकते. म्हणजे हे बँकावर पण डिपेंड आहे. जर त्यांनी व्याजदर वाढवला तर सोन्याची मागणी कमी होऊ शकते. महागाई नियंत्रणात आला तर लोक अन्य गुंतवणूक साधनाकडे वळू शकतात. म्हणूनच भावात मोठी वाढ किंवा घसरण होऊ शकते. हे सगळं स्थितीवर अवलंबून आहे. भाव रोज तपासा. बघा, गुंतवणूक करण्यापूर्वी विविध स्रोतातून बँका, ज्वेलर्स, ऑनलाईन पोर्टल वर्तमान भाव मिळवा. हे तुम्ही तपासूनच गुंतवणूक करा. शुद्धता म्हणजेच कॅरेट तपासा. बघा, तुम्ही कधीही सोनं करायला जाता आणि बावीस कॅरेट आहे का चोवीस कॅरेट आहे ही सर्वसाधारण वापरातील गोष्ट आहे, ही तुम्ही तपासली पाहिजे. मेकिंग चार्ज, जीएसटी वर विचार करा. बघा, जे विक्रेते सांगतात तेच अंतिम खर्च समजू नका. तुम्ही विचार करा, सर्चिंग करा.
वेळेवर खरेदी विक्री करा. बघा, वेळेवर खरेदी विक्री करणे हे खूप महत्वाचं आहे. सण, लग्न, हंगाम याच्यावर भाव जास्त चढतात. ह्या हंगामामध्ये जास्त खरेदी करू नका. वेळेवर खरेदी करा, ह्या हंगामात न करता. पण तोच वेळ सामान्य ग्राहकांसाठी फायदेशीर असू शकतो. फिजिकल डिजिटल बघा, फिजिकल डिजिटल मिश्रण गुंतवणूक पूर्ण सोने धोकादायक असू शकते. चोरी, चोरीपासून सावध. थोडे फिजिकल, थोडे digital gold, lift digital gold हे सुरक्षित मार्ग असू शकतात. बघा, आज महाराष्ट्रात बावीस कॅरेट सोनं दहा हजार नऊशे पंचेचाळीस प्रति ग्रॅम आणि चोवीस कॅरेट सोनं अकरा हजार चारशे ब्याण्णव इतकं आहे. गोल्ड भाव वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक घटकावर अवलंबून असतात. भविष्यातील भावांची दिशा ठरवणे कठीण आहे, पण योग्य माहिती आणि साधने निर्णय महत्वाचे आहे. शेवटी सोने फक्त धातू नव्हे, विश्वासाचा पर्याय आहे, कारण लोक त्याच्या सोन्याच्या पैशाची शाश्वत आहे पाहतात. तर नमस्कार, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.